मी पण पत्रकार व्हिडिओ पण लागणार आहे.
नाही, आम्हाला माहिती आहे, आम्हाला प्रायव्हेट वाले.
हो हो काय असू द्या, असू द्या. कसं होतंय,
ब्याण्णव नंबर.
यांच्या कॅमेऱ्याच्या खाली फ्रेम ऍडजस्ट करतो.
पाण्याची झारी द्या.
सर, थोडं पाठीमागे या.
कोण दुसऱ्याने ओढा की, त्या साईडने ओढा की पलीकडे.
नाही, ते पूर्ण हे करून ट्रिगर लावा तसं.
सर.
काय अं, गोमूत्र आणि हे हे आणलंय का? ह्युमिक ऍसिड टाकलं, नक्की जगणार ते.
गुळांना
हो.
चला, पुढचं झाड घेऊया.
या.
आणि आधीच बिलं काढली तर असं असं नाही. ह्या वेळेला जी काही झाडं आहेत ती लावायची, जगवायची, त्याचे जी पी एस लोकेशन सकट त्यांनी द्यायचं आणि मग त्याला ती जगल्यानंतर त्याला ते पैसे जे आहेत त्याचं बिल जे असेल ते अदा केलं जाईल. अशी नवीन ही आपण ह्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमात पी डब्ल्यू डीनं संकल्पना महाराष्ट्रभर राबवली. अ, हरित सातारा या संकल्पनेतून अ, अ, सार्वजनिक बांधकाम विभाग, सातारा नगरपालिका आणि त्याचबरोबर साताऱ्यातील अ, अनेक वृक्षप्रेमी, वृक्ष संवर्धन करणारे जे ग्रुप आहेत या सर्वांच्या वतीनं आज अ, इथं वृक्षारोपणाचा कार्यक्रम अ, या ठिकाणी केला आहे. या कार्यक्रमाला सन्मान्य कलेक्टर साहेब संतोष पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. मान्य नवीन आमचे एस पी मान्य तुषार जोशी साहेब इथं उपस्थित आहेत. तसं आमच्या सी ओ मॅडम झेड पीच्या नागराजन मॅडम, यशनी नागराजन मॅडम इथे उपस्थित आहेत. आणि सर्वच अ, कोल्हापूरचे सी ओ झेड पीचे मान्य कार्तिकेयन सर पण इथं उपस्थित आहेत. आज अ, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपण आता रस्ते बरेचसे सातारा शहरातले रुंदीकरण केलं आहे, त्यामुळे बरीचशी झाडं जी जुनी होती ती काढायला लागली. अतिशय अप्रिय घटना किंवा अप्रिय गोष्ट होती. जेवढं लोकांना, वृक्षप्रेमींना, नागरिकांना वाईट वाटत होतं तेवढंच अधिकाऱ्यांना पण या बाबतीत खंत होती की आपल्याला एवढी झाडं काढायला लागतात. आणि या सगळं रस्त्याचं रुंदीकरण झाल्यानंतर आपण आता नवीन अ, जी आपली देशी व्हरायटी आहे झाडांची ती सर्व या ह्याच्यात लावतोय. अ, साधारण या अ, हा जो रस्ता ज्या ठिकाणी आपण आता उभा आहे पोलीस परेड ग्राउंडचा, साधारण आठशे झाडं या ठिकाणी आपण लावतोय. दुसऱ्या विभागामध्ये सुद्धा नगरपालिका त्यांच्या माध्यमातून वेगळी झाडं लावण्याचं, वृक्षारोपण करण्याचं आज हे झालंय. आणि हा दरवर्षी कार्यक्रम एक जूनला सातारमध्ये व्हावा, एक इव्हेंट व्हावा हळूहळू, अशी नक्की माझी अ, एक संकल्पना म्हणा किंवा एक इच्छा आहे. शेवटी आपण सगळे सातारकर आहोत, आपण इथं कायम असणार आहे, शहर आपलं आहे, आपली जबाबदारी आहे. प्रशासनावर सगळं ढकलून द्यायचं किंवा प्रशासनाकडे बोट दाखवणं याच्यापेक्षा आपण सुद्धा नागरिक म्हणून आपली कर्तव्य ब-, बजावली पाहिजेत, उचलली पाहिजेत असं मला तरी नक्कीच वाटतं. आणि त्याच्यामध्ये प्रशासनानं आपल्याला सहकार्य करावं आणि त्या ह्याच्यातनं आजचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. अ, मोठ्या प्रमाणावर सातारा शहरातील अनेक, अ, वेगवेगळे ग्रुप, हरित सातारा, अ, ड्रॉंगो ग्रुप असेल, आपले इनरव्हील, अ, विमेन्स विभाग असेल, क्रीडाई, बी ए आय या सगळ्यांनी भरपूर, अ, मदत या सगळ्या याला केली आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो.